गेली वर्षभर राज्यामध्ये कोणताही विषय असला की तो लाडकी बहीण योजनेसोबत जोडण्याची एक नवीन प्रथा सुरू झाली आहे. सत्ताधारी असोत किंवा मग विरोधक, आमदार असो किंवा मग मंत्री, मुद्दा चांगला असो किंवा मग वाईट, बोलण्याच्या ओघामध्ये लाडक्या बहिणींचा उल्लेख येतोच येतो. या सगळ्याला कंटाळून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज विरोधी आणि सत्ताधारी आमदारांना कडक शब्दामध्ये समज दिलेली आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया.
माझ्या लाडक्या बहिणींना आपण 1500 रुपये देतो.
लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही.
चांद्यापासून बांद्यापर्यंत लाडक्या बहिणींच्या लाभार्थींना द्यायचं काम करत असतो.
लोकसभेच्या धक्क्यानंतर महायुती सावरली. विधानसभेत महायुतीला ऐतिहासिक यश मिळालं. भाऊ भाई आणि दादांचं सरकार पुन्हा आलं. महाविकास आघाडीला 50 जागा सुद्धा मिळाल्या नाही. हा सगळा चमत्कार कुणी केला तर तो लाडक्या बहिणींनी. त्यामुळे लाडकीमुळे तिजोरीवर भार पडला असला तरी ही योजना सत्ताधाऱ्यांसाठी जीव की प्राण आहे. लाडकीवरचे आक्षेप सत्ताधाऱ्यांना सहन होत नाही. अधिवेशनात काँग्रेस आमदार ज्योती गायकवाड यांनी ही योजना महिला सुरक्षेशी जोडण्याचा प्रयत्न केला. त्यावर मुख्यमंत्र्यांनी त्यांना समज दिली.
पोलीस दलातील जबाबदारी आणि महिला सुरक्षा यासाठी सुधारणा विधेयक या अधिवेशनात येणार का? कारण महिलांसाठी खूप आपल्या असुरक्षितची भावना आहे. देवाभाऊ, मी एवढं तुम्हाला एवढंच सांगू इच्छिते की महिलांना 1500 रुपये जे लाडके बहिणीची मिळतात त्याच्यापेक्षा सुरक्षा खूप महत्त्वाची आहे. तिची आणि तिच्या मुलीबाळींची सुरक्षा खूप महत्त्वाची आहे आणि त्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आहात?
दुसरं मला असं वाटतं की सातत्याने सगळ्या गोष्टी लाडक्या बहिणींशी जोडायच्या आणि लाडक्या बहीण योजनेशी जोडायच्या, ही पण पद्धत काही फार चांगली आहे असं मला वाटत नाही. खरं आहे की बहिणींची सुरक्षितता आपला महत्त्वाचा विषयच आहे आणि ते करणं आपले गरजेचं आहे. पण याचा अर्थ लाडकी बहीण योजना काहीतरी चुकीची आहे आणि लाडकी बहीण योजना नका देऊ पण हे द्या, अशा दोन गोष्टीचं कंपॅरिझन करू नका.
विरोधकांना समज देऊन मुख्यमंत्री थांबतात ना थांबतात तोच भाजपच्याच आमदाराला खडसावण्याची वेळही त्यांच्यावर आली. लाडकी बहीण योजनेबद्दल मुख्यमंत्र्यांचा नूर समजून घेण्यात त्यांचे एकेकाळचे स्वीय सहाय्यक आणि दुसऱ्यांदा आमदार झालेले अभिमन्यू पवार कमी पडले. त्यांनी आपल्या भाषणामध्ये अवैध दारू विक्रीच्या मुद्द्यात लाडकी बहीण योजनेचा उल्लेख केला आणि तात्काळ फडणवीसांच्या रोषाला सामोरं जावं लागलं. आपल्याच लाडक्या आमदाराची मुख्यमंत्र्यांनी कशी खरडपट्टी काढली ते ऐका.
कुठे गेलं तर आमच्या महिला भगिनी आमच्या दारूबद्दल विचारतात. अध्यक्ष महोदय, आपण लाडक्या बहिणी म्हणतो, लाडक्या बहिणीचं दुःख जे काय असेल तर अवैध दारूवर आळा घालण्याचं दुःख आहे.
पुन्हा सदस्यांना सांगतो, प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण आणू नका, लाडक्या बहिणीच्या विरोधात जाऊ नका, घरी बसावं लागेल.
प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण, लाडकी बहीण, लाडक्या बहिणींचे पैसे चालूच राहतील, ती योजना सुरूच राहील. त्या योजनेला दुसऱ्या योजनेशी कंपेअर करता येत नाही.
पण लाडक्या बहिणींबद्दलची मुख्यमंत्र्यांची तळमळ Vidhan Parishad मध्ये त्यांच्याच मंत्र्यांपर्यंत मात्र पोहोचलेली दिसली नाही.
खरं तर हा विषय अतिशय गंभीर आहे. त्याच्यावरती आमची लाडकी मंत्री बहिणींनी अतिशय चांगलं उत्तर दिलं आहे.
अर्धा तास झालंय.
खरं तर वायू प्रदूषण असेल, पाणी प्रदूषण असेल, हा मुंबई महाराष्ट्र नव्हे तर देशाचा प्रश्न आहे. माननीय परिणय फुके साहेबांनी अतिशय गंभीरपणे तो प्रश्न मांडला. मग तो चंद्रपूर असेल, गोंदिया असेल, भंडारा असेल, गडचिरोली असेल.
मी ते इस्रायलचं म्हणाले, तर प्रसाद लाड जिथे जिथे जाऊन आले आहेत, सन्माननीय सदस्य प्रसाद लाड जिथे जिथे जागतिक अभ्यास करून आले आहेत तिथे तिथे आमचा दौरा लावा असं मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती करेन. आणि प्रत्येक विरोधी पक्ष आपल्यालाही welcome करू आम्ही त्या दौऱ्यामध्ये, माझी काही हरकत नाही.
एकीकडे हे सगळं सुरू असताना दुसरीकडे लाडकी बहीण योजनेचा काहींनी कसा गैरफायदा करून घेतला ते सुद्धा सरकारने सभागृहासमोर मांडलं. लाडकी बहीण योजनेत बोगस लाभार्थी, बोगस लाभार्थ्यांमुळे सरकारचं 32 कोटींचं नुकसान. 14,297 पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला. 26 लाख अपात्र महिलांनी लाभ घेतला. अपात्र लाभार्थ्यांमध्ये 9,500 शासकीय कर्मचारी, शासकीय कर्मचारी पुरुषांकडनं लाभाची रक्कम वसूल करणार. आता हे झालं सरकारचं, पण सरकारला वर्ष उलटलं तरी विरोधकांच्या डोक्यातूनही लाडकी जायला तयार नाही.
या देशातल्या कुठल्याही अर्थतज्ञांना विचारलं तर कन्झम्पशनवर देशाला खर्च वाढवायला लागलो आपण तर इन्फ्रास्ट्रक्चरवर पैसे कमी मिळतात आणि कन्झम्पशनवर हा देश आता बिहारमध्ये 10,000 रुपये घरी दिले, परत ते पलीकडं मध्य प्रदेशमध्ये काही झालं, त्यामुळं आता तुम्ही देतायत सगळ्यांना, सगळ्यांना देतायच, द्यायलाच लागला, अनाऊन्सच केलं, हे बरोबर निवडणुकीच्या आधी घोषणा होतात.
फडणवीसांना मांड.
राज्यात कोणताही प्रश्न असला की तो लाडकी बहीण योजनेशी जोडण्याची प्रथाच पडली आहे. ज्या योजनेनं आपल्याला सत्ता मिळवून दिली आहे तिचं नाव नकारात्मक गोष्टींशी सतत जोडलं जात असल्यामुळे मुख्यमंत्री वैतागले असावेत. विरोधी आमदार तर लाडकी बहीण योजनेचा उल्लेख करत राहणार, मात्र स्वपक्षीय आमदार आणि त्यांच्याच पक्षाचे मित्रपक्षाचे मंत्री या सर्वांना समजावून सांगण्याची कसरत मुख्यमंत्र्यांना करावी लागते. Bureau report, ABP Majha, Nagpur.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.